नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा. मंडळी, दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कार हे देशाचे सर्वोच्च पुरस्कार घोषित होतात आणि असे पद्म पुरस्कार ज्यावेळी घोषित होतात त्यावेळी पद्म पुरस्कार ज्यांना मिळतं त्यांचं कौतुक होतं, त्यांच्या कार्याचा गौरव होतं. अनेक अप्रकाशित व्यक्तिमत्व या निमित्ताने आपल्यासमोर येतात. 2014 पासून म्हणजे देशात सत्तांतर झालं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं बहुमताचं सरकार केंद्रात आल्यानंतर पद्म पुरस्कार देण्याच्या पद्धतीतही बदल केला गेला आणि देशाच्या कानाकोपऱ्यात विविध भागात कार्यरत असलेले अनामिक अतिसामान्य व्यक्ती शोधण्यात आला आणि त्यांना देशाच्या सर्वोच्च पुरस्कारांनी गौरव करण्यात आला. एका अर्थाने उदाहरण ठेवलं की अशी जी अप्रकाशित व्यक्तिमत्व आहेत की निरपेक्ष बुद्धीने जे काम करतायत आणि समाजाच्या भल्यामध्ये आपलं हित आहे, आपला आनंद समाधान त्यात आहे, अशी ज्यांची मानसिकता आहे, अशा व्यक्तींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार 2014 पासून गौरव करत आहे. मंडळी, यंदाची 25 जानेवारीला दरवर्षीप्रमाणे पुरस्कारांची यादी घोषित झाली आणि त्या पुरस्कारांच्या यादीवर स्वाभाविकच मोदी विरोधकांनी, हिंदू विरोधकांनी, भारतीय जनता पार्टीच्या विरोधकांनी आणि अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधकांनी नेहमीप्रमाणे टीकेला सुरुवात केलेली आहे. मंडळी, काय काय बदल झालाय, अस्वस्थता आणि चिडचिड किती आहे बघा. सत्ता गेल्यानंतर, सत्ता गमावल्यानंतर जे काही होतंय त्याचे हे सगळ्याचे परिणाम आपल्याला दिसत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यंदाचा पुरस्कार हा साध्वी ऋतंबरा यांना घोषित झालेला आहे. साध्वी ऋतंबरा या देशभरात परिचित आहेत. अनेकांना असं वाटतं की साध्वी ऋतंबरा या केवळ राम जन्मभूमी आंदोलनाशी जोडलेल्या आहेत. अर्थात साध्वी ऋतंबरांचं कार्य केवळ राम जन्मभूमीकरता देशव्यापी जनजागरण किंवा दुर्गा वाहिनीच्या कामातला सक्रिय सहभाग इतकंच मर्यादित नसून वृंदावन परिसरात त्या ज्या प्रकारचा आश्रम चालवतात आणि त्यातून जी सेवा महिलांची ती करत आहेत, महिलांचा उत्थानाकरता ते कार्य करत आहेत, अशा सगळ्या त्यांच्या एकूणच कार्याचा आढावा घेऊन त्यांना पद्म पुरस्कारांनी यावेळी सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि तीच खरं म्हणजे मंडळी सगळ्यांची पोटदुखी आहे. मॅक कट्ट्यावर आज आपण त्याचाच वेध घेणार आहोत. मंडळी, मदर टेरेसाचा पुरस्कार सेक्युलर असतो. मदर टेरेसा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भारतरत्नही त्यांना गौरवण्यात आलं होतं. विदेशी मुळांच्या आणि कॅथलिक नन असलेल्या आणि म्हणजे त्यांचं सगळं पुढचं शेवटचं आयुष्य हे कलकत्त्यामध्ये गेलं, पश्चिम बंगाल या राज्यात गेलं. त्यांना जर पुरस्कार जेव्हा तुम्ही देता तेव्हा तो सेक्युलर असतो. साध्वी ऋतंबरांचा सन्मान धर्मांध ठरतो.
हिंदू विरोधी कंपू पद्म पुरस्काराचेही ध्रुवीकरण करतो. म्हणजे आपलं ह्याच मुद्द्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न आपण या मॅक कट्ट्याच्या आजच्या भागातनं करणार आहोत. म्हणजे मदर तेरेसांचं कार्य सगळ्यांना माहिती आहे, चॅरिटी ऑफ मिशनरी, आणि मग त्यांनी गोर गरीब अतिशय अशी जी माणसे होती त्यांच्याकरता खूप सेवा केली आणि त्यातनं एक त्यांनी वेगळा आदर्श ठेवला. मग त्यांना पद्म पुरस्कार, विविध आंतरराष्ट्रीय पुरस्कार, अगदी भारतरत्न पुरस्कारही दिला गेला. परंतु दुसरी एक बाजू या मदर तेरेसांना आहे. आता या मदर तेरेसांच्या वर महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः मुंबई परिसरातल्या एका दैनिकांनी म्हणजे लोकसत्तानी एक अग्रलेख लिहिला होता आणि त्यानंतर त्या अग्रलेखावर तुफान प्रतिक्रिया आल्यामुळे घाबरून असंतांचे संत हा अग्रलेख दैनिक लोकसत्ताने मागे घेतला. वृत्तपत्र इतिहासात सृष्टीत पहिल्यांदा घेतलं की अग्रलेखच मागे गेलं. म्हणजे जे आपलं प्रकाशक म्हणून जे संपादकाचं किंवा त्या प्रकाशकाचं जे मनोगत आहे तेच स्वतःच स्वतः मनोगत नाकारणं असा प्रकार मदर टेरेसांच्या बाबतीत झालेला आहे. म्हणजे मदर टेरेसांच्या विरोधात लिहिल्यावर काय भोगावं लागतं याची प्रचिती इथे सगळ्यांनी अगदी काही वर्षापूर्वी घेतलेली, एवढी दहशत आहे. आणि अशा दहशतीचा सन्मान मात्र सेक्युलर ठरतो. आणि ज्या मदर टेरेसा यांनी सेवेच्या माध्यमातून धर्मांतरणाला चालना दिली, धर्मांतर घडवलेलं आहे, याची अधिक उदाहरणं आहेत. म्हणजे ज्या पश्चिम बंगालमध्ये त्या होत्या आणि ज्यांनी तिथे काम केलं त्या सगळी पश्चिम बंगालची भूमी ही आंदोलनात म्हणजे स्वातंत्र्य आंदोलन अतिशय सक्रिय असलेली भूमी होती. स्वामी विवेकानंद, रवींद्रनाथ टागोर ज्यांनी आपलं बंकिमचंद्र ज्यांनी वंदे मातरम लिहिलं, अशी सगळी मंडळी कर्तृत्ववान, हुशार, श्यामाप्रसाद मुखर्जी अशी अतिशय प्रखर राष्ट्रभक्त मंडळींचा असा हा पश्चिम बंगाल. टप्प्याटप्प्यानंतर हा पश्चिम बंगाल विभागला गेला. डावे आता इस्लामिकही आणि ख्रिश्चनिटी या तो त्याच्यात ह्या सगळ्यांनी आपसात वाटून घेतलं आणि ख्रिश्चनिटीच्या धर्मांतराचं नेतृत्व होय मदर तेरेसांनीच केलं. अशा मदर तेरेसांना जगभर प्रसिद्धी मिळते कारण त्या कॅथलिक नन होत्या, त्या ख्रिश्चन होत्या, म्हणून त्यांचा गौरव केला जातो. बर, या कॅथलिक नन पाकिस्तानात नाही गेल्या किंवा कुठल्याही इस्लामिक राष्ट्रात गेल्या नाही, त्या भारतात आल्या आणि त्यांनी इथे सेवा केली, कारण ही भूमीच भुसभुशीत होती. इथल्या राज्यकर्त्यांनी त्यांच्या कारवायांकडे डोळेझाक केली होती, किंबहुना त्यांना पुरस्कार देऊन त्यांचं अपिजमेंट करून इथली त्यातले अल्पसंख्याक म्हणजे इथल्या ख्रिश्चन मतांची बेगमी आपल्याबरोबर राहील याचीच काळजी घेतली होती. आणि मंडळी, जेव्हा आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारच्या समितीने साध्वी ऋतंबरा यांना पद्म पुरस्काराने सन्मानित केलं त्यावेळी एकच आगडोंब उसळलेला आहे. हे सगळे लिबरल, सेक्युलर, पुरोगामी, अशी जी सगळी मंडळी आहे ती मंडळी थयथयाट करत आहेत, अस्वस्थ आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की धर्मांधतेला पुरस्कार दिला गेला म्हणजे हिंदू कट्टर मूलतत्ववादी धर्मांतर हे यांनीच ठरवलेलं आहे. आणि हिंदू, हिंदुत्व आणि हिंदूपणाची जगभर बदनामी करणारी ही सगळी मंडळी आता ऋतंबरांच्या पुरस्कार यांना पुरस्कार मिळाल्यामुळे ठोठो करत आहेत, थयथयाट करत आहेत. मंडळी, हाच दुटप्पीपणा आहे आणि हेच ध्रुवीकरण आहे. हे ध्रुवीकरण आजचं नाही. हिंदू, हिंदूपण आणि हिंदुत्वाला जसजसं या देशातल्या एका मुख्यधारेत ते आलं, राजकीय प्रवाह, सामाजिक प्रवाहात ते आलं, कारण वर्षानुवर्षाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. हिंदू समाज, हिंदू व्यक्ती, हिंदू प्रथा परंपरा आजही महाकुंभाच्या बाबतीत तेच चाललेलं आहे. या पार्श्वभूमीवर साध्वी ऋतंबरांचा झालेला गौरव हा हिंदू, हिंदुत्व, हिंदूपण याचा सन्मान झालेला आहे. राम जन्मभूमी आंदोलनात एखादी महिला तडफेने पुढे येते म्हणजे काय, ते साध्वी ऋतंबरा यांनी दाखवून दिलंय. देश पिंजून काढला आणि देशभरातनं राम मंदिर मुक्ती लढ्याकरता महिला शक्ती, नारी शक्ती त्यांनी जागृत केलेली आहे. वृंदावनमधला जो आश्रम आहे त्या आश्रमाच्या माध्यमातून ती जी महिलांची सेवा करतायत, सेवेचं उत्तम उदाहरण त्यांनी घालून दिलेलं आहे. हिंदू समाजाचे चालणारे सेवेचे सर्व प्रकल्प हे सर्व जाती धर्माकरता खुले आहेत, त्याचा अनुभव कोरोना काळात सगळ्यांनी घेतलेला आहे. या उलट ख्रिश्चन व्हा मगच सेवा करतो ही पूर्व अट मदर तेरेसांची म्हणजे ख्रिश्चॅनिटीची आहे. इस्लामविषयी काय बोलावं, आपण सगळे जाणूनच आहात, सगळ्यांचा घास घ्यायला टपलेले आहेत. आणि असे घास घ्यायला टपलेल्या दोन पंथांचं कौतुक कोणाला आहे, तर इथल्या पुरोगामी सेक्युलर माध्यमकर्मी, वोकिझमचं समर्थन करणारे, नक्षलींचं समर्थन करणारे, अर्बन नक्षली जे सर्व क्षेत्रात घुसलेले आहेत, प्रसार माध्यमाच्या क्षेत्रात ठाण मांडून बसलेले आहेत, समाजाच्या म्हणजे पर्यावरणाच्या क्षेत्रात ठाम मांडून बसलेले आहेत, अशा सगळ्या मंडळींना आहे. मंडळी, केवढा मोठा धोका आपल्या पुढे आहे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा साध्वी ऋतंबरांच्या पद्म पुरस्काराला केवळ हा विरोध तेवढ्यापुरता मर्यादित नाही, तर मूळ हिंदू संकल्पनेलाच हा विरोध आहे. आणि ह्यामुळेच हे अरण्यरुदन, हा थयथयाट, हे छाती पिटणं सुरू आहे. म्हणून मी म्हटलं मंडळी, सावध राहणं, सजग राहणं आणि रोज जागृत राहणं याला पर्याय नाही. अशा मंडळींना प्रश्न विचारले पाहिजेत की त्यावेळी कुठे होतात, मदर टेरेसांच्या विषयात गप्प राहणारे साध्वी ऋतंबरांच्या विषयात का वळवळ करताय? मंडळी, धोका कोणापासून आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या कॅथलिक ननच होत्या, परकीय होत्या, मुघल हे आक्रमकच होते, परकीय आहे, त्यांच्यापासून धोका हा मुद्दाच नाही, त्यांनी ठरवलेला आहे या देशावर काय आक्रमण करून काय मिळवायचे. पण स्वतःला जे इथले नागरिक म्हणवतात, येता जाता संविधानाच्या ज्या गप्पा मारतात, घटनेच्या तरतुदीविषयी चर्चा करतात, EVM वर जे आक्षेप घेतात, दुसऱ्याच्या विजयाविषयी जे संशय निर्माण करतात, असे जे जन्माने भारतीय किंवा हिंदू आहेत तोच मोठा धोका आहे. अशा गोड बोलणाऱ्या गोंडस आकर्षक चेहऱ्यांच्या मंडळींपासून सावध राहिलं पाहिजे, त्यांचा कावा ओळखला पाहिजे. अन्यथा मंडळी पुढच्या पिढ्यांच्या पुढचं काय वाढून ठेवलंय याची कल्पना केलेली बरी. आणि म्हणूनच मदर तेरेसांचा सन्मान आणि साध्वी ऋतंबरांचा गौरव यातलं अंतर फरक समजून घेतलं पाहिजे. ही मंडळी बरोबर ते हेरतात आणि आपल्यापर्यंत पोहोचवतात. आपणही लगेच भांबावून जातो, अरे काय चाललंय. त्यावेळी आपण टेरेसांच्या बाबतीतले प्रश्न उपस्थित करत नाही, म्हणून आपण बचावात्मक पवित्रा घेतो. मंडळी ह्याकरता सतत आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांविषयी आपल्याला सावध राहायला पाहिजे. मॅक कट्ट्यावर तूर्त इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.